नमस्कार मंडळी, सर्वांचं Shasan Nirnay GR या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चिकू लागवड अनुदान विषयी सविस्तर अशी माहिती जाणून घेऊयात. चिकू लागवड आपल्याला करायची झाली तर त्यासाठी किती अनुदान उपलब्ध आहे किंवा किती अनुदान मिळू शकतं याची संपूर्ण तपशीलवार माहिती आपण या व्हिडिओमधून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रो, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत चिकू कलमांची जर आपण 10 बाय 10 मीटरवर लागवड केली तर हेक्टरी 100 कलमे बसतात आणि त्यासाठी आपल्याला 3 टप्प्यात म्हणजे 3 वर्षात अनुदान हे प्राप्त होऊ शकतं. पहिल्या वर्षी खड्डे खोदण्यासाठी 13,377 रुपये, कलमांची लागवड करणे आणि कलमे रोपे खरेदी करण्यासाठी 14,460 रुपये, तर खते देण्यासाठी 5,593 रुपये आणि पीक संरक्षणापोटी 1,605 रुपये असे एकूण 35,035 रुपये अनुदान 1 हेक्टर चिकू लागवडीसाठी आपल्याला मिळू शकतं. दुसऱ्या वर्षी जर 80% झाडं आपण जगवलेली असतील तर नांग्या भरण्यासाठी 2,892 रुपये, खते देण्यासाठी 8,907 रुपये, तर पीक संरक्षणापोटी 2,970 रुपये असे एकूण 14,769 रुपये अनुदान हे दुसऱ्या वर्षी अनुदान पात्र शेतकऱ्यास मिळू शकतं. तिसऱ्या वर्षी खते देण्यासाठी 11,681 रुपये, तर पीक संरक्षणापोटी 2,970 रुपये असे एकूण 14,651 रुपये अनुदान हे शेतकऱ्याला मिळू शकतं. आता एकूण अनुदानाचा जर विचार केला तर खड्डे खोदण्यासाठी 13,377 रुपये, कलमांची लागवड करणे आणि कलमे खरेदी करण्यासाठी एकूण 14,460 रुपये, नांग्या भरण्यासाठी 2,892 रुपये, खते देण्यासाठी 26,181 रुपये, तर पीक संरक्षणापोटी 7,545 रुपये असे एकूण 64,455 रुपये अनुदान हे 1 हेक्टर चिकू कलमांची लागवड केल्यानंतर अनुदान पात्र शेतकऱ्याला मिळू शकतं. आता हे अनुदान कसं मिळवायचं, प्रस्ताव कसा सादर करायचा, त्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे कोणती, याबद्दलच्या सविस्तर माहितीसाठी आपण आपल्या तालुक्याच्या ठिकाणच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी किंवा आपल्या गावातील कृषी सेवकांशी संपर्क साधून याची सविस्तर माहिती घ्यायची आहे आणि शासनाच्या या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यायचा आहे. तसंच आपल्या संपर्कातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हॉट्सॲपच्या माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यांनासुद्धा याची माहिती द्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.